डिजिटल के अंदर बहुत कुछ बोला था, लेकिन कुछ हुआ नहीं. हाँ, रोजगार मिलने वाला है, डिजिटल से फायदा है जनता को, नहीं कुछ नहीं हुआ.
ते telemedicine एवढी महागाची वस्तू आणली होती, ते बंद पडून आहे.
हे आहे मेळघाटच्या कुशीत वसलेलं धारणी तालुक्यातील हरिसाल. दोन हजार सोळामध्ये हे गाव अचानक जगाच्या नकाशावर आलं, जेव्हा इथे डिजिटल सुविधा सुरू करण्यात आल्या. पण आठ वर्षांपूर्वी डिजिटल झालेल्या हरिसालचं आजचं चित्र मात्र पूर्णतः वेगळं आहे.
माझं नाव परवीन मौजीलाल पंडुले. मी सध्या ग्रामपंचायत हरिसालमध्ये सदस्य म्हणून आहे. तर दोन हजार सतरामध्ये डिजिटल झाला आमचा हरिसाल. त्यावेळेस telemedicine चा फायदा घेतला हॉस्पिटलमध्ये जाऊन. त्यावेळेस आम्हाला ऑनलाईन डॉक्टर mumbai चे, nagpur चे, जिथं म्हटलं तिथचे डॉक्टरचे आमची व्हिजिट होत होती. ऑनलाईन ते प्रोव्हाइड करत होते औषध पाणी वगैरे.
डिजिटल अंतर्गत सुरू झालेली ही telemedicine आता मात्र अपुऱ्या इंटरनेटमुळे धुळखात पडली आहे.
telemedicine जो आहे आमच्या इथं दवाखान्यातला, तो सध्या बंद आहे, कारण internet नाही आहे. आणि सगळ्यात म्हणजे तिथं पाठपुरावा करायसाठी मग यंत्रणा नाही. यंत्रणा म्हणजे वरून जे आदेश पाहिजे कलेक्टर साहेबांचे म्हणा, त्यांना आता दुर्लक्ष केलं. डिजिटल संपला म्हणून त्यांना इथं लक्ष देणं बंद केलं. त्याच्या असं नुकसान झाला की बा ते telemedicine एवढी महागाची वस्तू आणली होती, ते बंद पडून आहे.
telemedicine ची स्वप्न दाखवण्यात आलेल्या हरिसालच्या आरोग्य केंद्रात या घडीला गोळ्या औषधही उपलब्ध नाहीत.
डिजिटल के अंदर बहुत कुछ बोला था, लेकिन कुछ हुआ नहीं. पेशेंट को बहुत तकलीफ होता, दवाएं नहीं मिलता, इंजेक्शन नहीं मिलते, बीपी चेक करने की मशीन नहीं है वहाँ, कोई साधन नहीं है, डॉक्टर भी नहीं रहते वहाँ. तड़पते पेशेंट और वो बोलते काका यहाँ पर कोई दवा नहीं, कुछ नहीं, मशीन नहीं, कुछ नहीं, हम कहाँ चेक करना, क्या करना, क्या इलाज करना, तो फिर पराठ में जाते हम.
आरोग्य केंद्रातील या सुविधांबाबत स्थानिक अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळे BaiManusने अमरावतीचे तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक श्यामसुंदर निकम यांना संपर्क केला. निकम याबाबत सांगतात.
दोन हजार अठरामध्ये मी पदावर असताना आम्ही दोनदा हरिसाल येथे भेट दिली होती. तेव्हा internet वगैरे सर्व व्यवस्थित होतं. त्यामुळे telemedicine ची सुविधाही चालू होती. पण नंतरच्या काळात काय झालं याबद्दल मला माहिती नाही.
telemedicine सारखी स्थिती विद्यार्थ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेल्या DigitalClassroomची आहे.
तसंच आमच्या शाळेतलं झालं, कॅम्प्युटर लॅब वगैरे जे होतं, मोठं कंटेनर आला होता, त्याच्यातले पूर्ण पार्ट्स खराब झालेले आहे, ते म्हणजे पूर्णपणे खंडित झालेलं आहे. तर सध्याच्या कंडिशनमध्ये तर तिथं बोलता नाही येईल की ते चालू आहे म्हणून, ते पूर्णपणे बंद झालं आहे, कारण त्याला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे internet.
इंटरनेटच्या अभावामुळे डिजिटल पेमेंट्समध्ये देखील अडचणी येत आहेत.
इथं जे नेटवर्क आहे आयडियाचं ते टू जी नेटवर्क आहे. बाकी सगळीकडे फोर जी झाले, फाय जी झाले, पण इथं टू जी नेटवर्कच चालते. बाकी नेटवर्क आहे तर ते बाहेर गावी आहे, ते एक एक दोन दोन दांडी भेटते. आणि तिथं मेन म्हणजे इथं कॅशलेसची लय प्रॉब्लेम होते. जसं आमच्यापाशी हे बारकोड आहे, इथं कोणी बाहेरच्या व्यक्ती आलं, त्याच्यापाशी कॅश नसली मग ते इथं आपल्याला स्कॅन करते ऑनलाईन व्यवहारासाठी, पण ते कधी कधी नेटवर्क भेटत नाही, ते होत नाही, हे परेशानी आहे. आमच्याच गावातले आमच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल वगैरे आहे, आमचे पण नेट चालत नाही. एवढे महाग महाग रिचार्ज मारा, ते वाया जाते, काय कामाची गोष्ट नाही.
सर्व कारभार ग्रामपंचायतीवर टाकल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असं ग्रामस्थांना वाटतं.
नेट बंद झाला, नेटचे पैसे भरले नाही, कारण एवढी मोठी यंत्रणा चालवणं म्हणजे ग्रामपंचायतच्या भरवशावर तर होतीच नाही की बा गावातले छोटे मोठे कामासाठी तर पैसे कमी पडतात, तर एवढी मोठी यंत्रणा राबवण्यासाठी एवढे मोठे पैसे देण्यासाठी ग्रामपंचायत सक्षम नव्हतीच.
सरकारने नेमून दिलेल्या कंपनीने हात काढताच ग्रामपंचायतीवर पडलेला भार आणि इंटरनेटचा अभाव यामुळे हरिसालमधील कोट्यावधींच्या सुविधा मातीमोल झाल्या. ग्रामस्थ पुन्हा जुन्याच समस्यांना तोंड देत आहेत. देशातील पहिलं डिजिटल गाव आता केवळ कागदोपत्रीच डिजिटल उरलंय.